हाय हॅलो सर्वांना नमस्कार. परत एकदा तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदी आणि आरोग्यदायी जावो ही सद्गुरुचरणी प्रार्थना. तर बघा आता मस्त पावसाळ्यामध्ये रानभाज्या भरपूर प्रमाणात येतात, तुम्हाला माहितीच आहे. तर आज मी मस्त अशी कंटोळीची भाजी घेऊन आले. तर तुमच्याकडे त्याला करटुलेची भाजीसुद्धा बोललं जातं किंवा काही ठिकाणी त्याला फागलाची भाजीसुद्धा बोललं जातं. अशी बरीच ठिकठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्या भाजीला. तर मी अशीच कंटोळीची भाजी तुमच्याशी पुढे मी आता व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर ही भाजी ना खूप बहुगुणी औषधी गुणधर्म असलेली, भरपूर ताकदवान आणि याच्यामध्ये भरपूर विटामिन्स, कॅल्शियम, फॉस्फरस म्हणतात ना, तो भरपूर असा खजिनाच आहे या भाजीमध्ये. आणि ही भाजी वर्षातून ना आपण एकदा खाल्लीच पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, आरोग्यदायी, बलवर्धक म्हणतात ना, तशी ही भाजी आहे. तर ही आपण वर्षातून एकदा खाल्लीच पाहिजे. तर ही अशी मी भाजी तुम्हाला अगदी साध्या, सोप्या आणि झटपट होणारी अशी भाजी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर ही भाजी ना लहान मुलंसुद्धा आवडीने खातील बरं का, अशी भाजी मी करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपली दुसरी रानभाजी आहे ती म्हणजे कंटोळीची भाजी. काय काय ठिकाणी करटुलेची भाजीसुद्धा बोलली जाते याला. तर ही बघा अशी मस्त आहे आणि छान आहे, हिरवीगार आहे, ताजी ताजी आहे मस्तपैकी. तर याची भाजी आपण आज करणार आहोत मस्त. तर चला आता आपण ही कापण्यापासून सगळी आपण त्याची प्रोसेस बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करूया. तर चला आता आपण ह्या करटुलेची म्हणजे कंटोळीची भाजी आता आपण कापून घेणार आहोत पहिल्यांदा. तर बघा कशी कापायची, तर अशी घ्यायची आणि हे साईडचे काढून टाकायचे आणि मध्ये कापायचे. हे बघा हे असे तुकडे करायचे, म्हणजे कसं आपल्या या बिया असतात ना आतल्या, त्या पटकन निघतात, आपल्याला जास्त वेळ नाही लागत या बिया काढायला. तर बघा आता या अशा बिया कशा काढायच्या, तर असं काटा चमचा तुम्ही काही घेऊ शकता आणि त्याच्याने बघा ह्या अशा बिया आपल्या अशा निघतात. सगळ्या अशा काढून घ्यायच्या पूर्ण. हे बघा अशा लगेच निघते, त्याच्यामध्ये काय वेळ लागत नाही जास्त. तर हे अशा काढून घ्यायच्या. आणि ही रानभाजी ना खूप पौष्टिक आहे. आपण मग शेवळ्याची भाजी बघितली ना, त्याप्रमाणे ही पण रानामध्येच मिळते शक्यतो. तर ही पण भाजी आपल्याला वर्षातून एकदा खायला पाहिजे, कारण याच्यामध्ये विटामिन्स, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. आणि ह्या पावसाळी आपण ज्या रानभाज्या म्हणतो ना, त्या खायलाच पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात त्या. म्हणून ह्या भाज्या आपण दरवेळी पावसाळ्यामध्ये आणि ह्या पावसाळ्यामध्येच येतात बरं का भाज्या, ह्या 12 महिने येत नाही. तर आता ही भाजी अशी मस्तपैकी आपण आता बघा अशी ही अशी साफ केली आहे. तर अशी कापायची पण बघा कशी अशी बारीक कापायची, हे बघा अशी, म्हणजे कशी आपली छान भाजी होते आणि खायला पण सुंदर लागते. आणि थोडी प्रमाणात ही कडवट असते, तर पुढे प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे काय करायचं काय नाही, म्हणजे कडू नाही लागण्यासाठी. तर बघा अशी बारीक बारीक अशी मस्त अशी कापून घ्यायची.
तर आता मी सगळ्या कापून घेते आणि मग मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा अशा प्रकारे आपली मस्त कंटोळीची भाजी अशी बारीक छानपैकी अशी मस्त मी कापून घेतली आहे आणि झाली सगळी भाजी कापून. आता इथे पाहू शकता तुम्ही आणि ही खूपच पौष्टिक असते. तर आता मी मस्तपैकी 2 पाण्यामध्ये ही कंटोळीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून आता आपण ही थोड्या प्रमाणात, जास्त नाही उकडायची आहे, थोड्या प्रमाणात आपण ही भाजी आता उकडून घेणार आहोत. आता उकडत ठेवली आपण भाजी, तर जास्त नाही उकडायची, थोड्या प्रमाणातच उकडायची आहे. तर आता आपलं झाली आहे भाजी मस्तपैकी छानपैकी उकडून. बघा जास्त नाही उकडायची आहे, थोडीच प्रमाणात मी आता उकडून घेतली आहे. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेणार आहोत, चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत ही भाजी सगळी आणि थंड करून देणार आहोत थोडीशी. ते पाहू शकता सगळी भाजी मी आता काढून भाजीसाठी लागणारा कांदा मी आता मस्तपैकी बारीक कट करून घेतला आहे. कढीपत्ता काढला आहे थोडासा आणि आता कढई पण तापत ठेवली आहे. तर कढई आपली छानपैकी तापली आता. तर त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घालायचं. आता मी जास्त तेल घालणार नाही, माझ्या याच्यानुसार मी घालणार आहे तेल. तर छानपैकी तेल तापलं ना आपलं की आपण त्याच्यामध्ये फोडणी घालणार आहोत. आता पहिल्यांदा राई जिरं मिक्स केलं आहे मी, तर राई जिरं घालणार आहोत आपण. छान तडतडून द्यायचं मस्तपैकी. नंतर हिंग थोडंसं, फोडणीला हळद, नंतर हा कढीपत्ता आणि मग कांदा टाकून द्यायचा आहे सगळा. छानपैकी मस्तपैकी गुलाबी रंगावर आपण आता हा परतून घेणार आहोत. तर आता आपला कांदा छानपैकी मस्त गुलाबी रंगावर परतवून झालाय, पाहू शकता तुम्ही इथे. जास्त नाही परतळायचं आणि खूप जास्त असं करपवायचं पण नाही आहे, कांदा लाल नाही करायचा जास्त, अशा प्रकारे करायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत. आता मी घरचा मसाला वापरणार आहे, तर तुमच्याकडे काय जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरा. तर आता मी घरचा मसाला वापरते याच्यामध्ये 1 चमचा, आणि हळद तर आपण अगोदर घातलेलीच आहे. आता मिक्स करून घेऊया छानपैकी. आणि ही साधी सिंपल माझी पद्धत आहे बरं का, अशी भाजी करून तुम्ही बघा, खूप सुंदर लागते आणि जास्त वेळ पण नाही लागत, पटकन होते अशी भाजी. ह्याच्यामध्ये काय आपण वाटण बिटण काही घालणार नाहोत, फक्त ह्याच्यामध्ये आता आपण मसाला टाकलाय छानपैकी. आता परतळून झालाय आपला मसाला. आता आपण ही भाजी त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता ही काय भाजी शिजायला पण आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण ही भाजी उकडून घेतली ना त्यामुळे. तर आता ही भाजी छानपैकी आपण घेऊया टाकून आणि मिक्स करून घ्यायची छान. त्याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मी गूळ घालणार आहे. आता तुम्हाला जसं कमी जास्त गूळ पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. तर मला थोडंसं गूळ जास्त पाहिजे म्हणून मी जास्त वापरते इथे गूळ. आणि छान परतवून घ्यायचे, कारण आता भाजी आपल्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. तर आता झाकण ठेवून आपण मस्त त्याच्यावरती एक वाफ घेऊया.
आता छानपैकी आपण एक वाफ घेऊया. 5 मिनिटांमध्ये आपली भाजी रेडी होईल. बघूया आता आपण थोडंसं बघूया भाजी आपली कशी झाली. छान झाली आता आपली भाजी, मस्त वाफ आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. तर मीठ मी थोडंसं उकडायला पण घातलं होतं, तर त्या अंदाजाने तुम्ही आता भाजीमध्ये मीठ घाला बरं का, तुम्हाला जसं कमी जास्त हवं आहे त्याप्रमाणे. तर मी आता घातलं आहे आणि मिक्स करून पुन्हा आपण थोडीशी 2 मिनटं, आता ह्याला जास्त नाही, 2च मिनटं वाफ घ्यायची आहे. तर आपण आपली भाजी वा खूप मस्त झाली, खूप सुंदर झाली. इथे पाहू शकता तुम्ही, खूपच छान झाले, एकदम मस्त झाले आणि कलर पण सुंदर आला आहे आणि स्मेल तर एवढा छान येतोय की विचारूच नका. आता आपण थोडीशी त्याच्यावरती कोथिंबीर बारीक चिरलेली घालूया. आणि तुमच्याकडे जर ओलं खोबरं इथे असेल तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घाला त्याच्यामध्ये. आता माझ्याकडे नाही आहे तर तुम्ही घाला, खूप छान लागते अशी भाजी, खूप सुंदर लागते आणि झटपट होणारी भाजी ही अशी मस्त. बघा किती सुंदर झाली आहे. तर काढून घेऊया आपण डिशमध्ये, तुम्हाला दाखवते काढून. बस. तर अशा प्रकारे सोपी आणि साधी सिंपल अशी भाजी करून तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा कशी झाली ते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.